नमस्कार, मी ज्योती पाटील. महालक्ष्मीनिमित्त आपण भरपूर काही माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. गाठी कशा घ्यायच्या, त्याच्यासाठी सूत कसे काढायचे, फळे कसे करायचे, तीच थोडक्यात माहिती मी इथे थोडीशी सांगणार आहे. आणि पुढे भरपूर काही मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने शूट केलेलं आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. महालक्ष्मीनिमित्त आपण ही काही छोटी छोटी जी उपयुक्त माहिती असते ती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहिलेली आहे. त्यानंतर आपण महालक्ष्म्यांसाठीचं नैवेद्य काय असतो, महालक्ष्म्यांसाठीचे दोरे कसे काढायचे असतात, अशा पद्धतीने ही पूजा आणि हे जे फेटा पाहू शकतात याचा सुद्धा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला पूजाविधी झाल्यानंतर नैवेद्य कसा ठेवायचा असतो त्याची सुद्धा माहिती मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये दिलेली आहे. त्यानंतर रांगोळी वगैरे मी इथं काढलेली नाही, कारण ताटामध्ये जाण्याची शक्यता असते. आता आपण महत्त्वाचा मुद्दा आपल्या या व्हिडिओमधील आपण सुरू करत आहोत. तर इथे आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने झाडे कशी लावलेली आहेत आणि त्याची वाढ कशा पद्धतीने होत आहेत, याच्यासाठी आम्ही कोणता खत वापरतो ते सुद्धा तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता प्रत्येकांकडेच काय होतं, फुटलेली बकेट असते किंवा प्लास्टिकची टोपली असतात, जशी की या टोपल्या तुम्हाला दिसत आहेत व्हिडिओमध्ये या पद्धतीने. तर आम्ही यामध्ये माती टाकलेली आहे, त्यामध्ये आपण सेंद्रिय खत वापरलेलं आहे आणि ही आपण झाडे किंवा रोपे लावून त्याचा विस्तार तुम्ही पाहू शकता. छान अशी त्याला टोमॅटोसुद्धा लागलेले आहेत आणि वांगीसुद्धा लागलेली आहेत, पालकसुद्धा खूप छान आलेला आहे. आता तोच ऑर्गॅनिक पद्धतीने उगवलेला झाडांचा जो काही भाजीपाला असतो तो खाण्यासाठी एकदम चवदार तर लागतोच आणि जे काही आपण फवारणीचे वगैरे भाजीपाला वापरतो ते आपल्या शरीरासाठी कुठेतरी हानिकारक असतात. त्याच्यामुळे जास्त भाजीपाला आपण घरच्या घरी उगवायच्या प्रयत्नामध्ये राहायचं, कारण जितकंही आपण ऑर्गॅनिक खाणार तितकंच आपली जी काही तब्येत आहे सुधारित राहील आणि तब्येतीमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. या पद्धतीने जर आपण भाजीपाला लावला तर 8 दिवस आपल्याला आरामात हा भाजीपाला जातो. एक भाजीपाला तोडला की दुसरा भाजीपाला दुसऱ्या दिवशी तोडायचा, सलग तोडला तर आपला होणार नाही. तरी इथं शेपू आपण तोडून घेतलेला आहे काल परवा, त्याच्यामुळे आता याला काही लागलेलं नाही. अल्टरनेट आपण तोडलं तर त्याचा भाजीपाला आपल्याला आठवडाभर जाईल. या पद्धतीने आपण भाज्या लावायचा प्रयत्न करायचा आहे. तर इथं पालक मी तोडून घेत आहे भाजी करण्यासाठी, तसेच वांगेसुद्धा आपण तोडून घ्यायचे आहेत. झाडांची क्वांटिटी 4 ते 5 यामध्ये लावली तर एका झाडाचा आपल्याला एक वेळेस भाजीपाला पुरे होतो एक भाजी बनवण्यासाठी. तर पाहू शकता वांग्याची सुद्धा क्वांटिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आता विशेष म्हणजे ज्यांच्याकडे शेती आहे त्याला याचं महत्त्व अजिबात कळणार नाही, कारण शेतीमध्ये फवारणीसाठी लागणारे जे औषधं असतात त्यांना ते फवारावीच लागतात, कारण कीड अळी वगैरे जर लागली तर कारण त्यांच्या सगळ्या झाडांचं नुकसान होईल, यासाठी त्यांना ते फवारणी करणं गरजेचं असतं. कारण आपण घरी जी लावलेली क्वांटिटी असते ती कमी प्रमाणामध्ये असते. याच्यासाठी आपण सेंद्रिय खत वापरला तर अगदी त्याला काहीही होणार नाही. आणि जरी कीड पडलीच तर आपण जास्तीत जास्त 4 ते 5 झाडाचं नुकसान होईल म्हणून आपण तो सहन करतो.
तर त्या पद्धतीने आपण नाही फवारणी वगैरे केली किंवा दुसरा कोणता युरिया खत वगैरे न वापरता आपण ही झाडे किंवा रोपे आपण उगवू शकतो. पाहू शकता इथं टोमॅटोची क्वांटिटी सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये आलेली आहे आणि टोमॅटोचं झाड सुद्धा पाहू शकता खूप जास्त असं मोठं नाहीये, छोट्याशा झाडांनाही फळे खूप छान लागलेली आहेत. इथं आम्ही सुरुवातीला जी वाळू होती त्या वाळूमध्ये जरी लावले तरी ही झाडे आमची खूप छान आलेली होती, पण आता ही काळ्या मातीमध्ये लावलेली आहे. तसेच फुलं काही सुद्धा आलेली आहेत, कांद्याची पात लावलेली आहे, तसेच चुका सुद्धा आहे, पण आम्ही ते तोडला नाही. सगळ्या भाज्या एकच दिवस तोडला तर नंतर पुन्हा 2-3 दिवस आपल्याला त्याचा उपयोग करता येणार नाही. तर आणखी एक आम्ही फळाची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता इथं मी, माझी मुलगी आणि माझे मिस्टर इथे थांबलेले आहेत. त्यानंतर आपण जे कोणतं फळ तोडलेलं होतं त्याची सुद्धा माहिती मी कालचा व्हिडिओ जो टाकलेला आहे त्याच्यावरती डिटेल माहिती दिलेली आहे. त्याच झाडाचा आम्ही बघण्यासाठी इथे थांबलो होतो रस्त्यावरती. आता त्याचं फळ कोणतं होतं, काय होतं, हे निवडुंगाचं झाड आहे. इथं पाहू शकता आम्ही फळ तोडण्यासाठी इथं थांबलेलो होतो. इथं पाहू शकता आपण हे फळ पिकलेलं आहे, पण काटेरी झाड असल्यामुळे जवळ आपल्याला अजिबात जाता येत नाही. दुर्मिळ झालेल्या वनस्पतींना जे काही माहिती असते आपल्याला अजिबात माहिती नसते. जर आपण ग्रामीण भागामधील असाल तर त्यांना काही माहिती असू शकते, जर तुम्ही शहरी भागात असाल तर या वनस्पतीची त्यांना अजिबात माहिती नसणार आहे. तर या पद्धतीने हे निवडुंगाचं झाड आहे. याची भरपूर असे गुणधर्म आहेत, औषधी जे गुणधर्म आहेत त्याच्यामध्ये औषधांमध्ये बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. जुनाट ताप, सर्दी, खोकला यासाठी ते सुद्धा रामबाण त्याच्यावरती उपाय केले जातात. तर पाहू शकता ही झाली माहिती. इथं आम्ही नागवेलीचा वेल लावलेला आहे आणि इथं मिरचीचं रोप सुद्धा लावलेलं आहे. कोरफड तर प्रत्येक घरी आवर्जून असायलाच हवी. त्यासोबतच गोकर्णाचा वेल आहे, कांद्याची पात आहे, त्यानंतर मिरचीचं सुद्धा झाड लावलेलं आहे. आता मिरच्या सुद्धा आलेल्या आहेत आणि इथं नागवेलीचा वेल सुद्धा आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. पाहू शकता इतका जर आपण जे काही रोपे लावले त्याच्यात आपला 8 दिवसाचा भाजीपाला आरामात निघेल आणि शिवाय त्याला कोणताही खत नाही, कोणताही फवारणी नाही. ऑर्गॅनिक पद्धतीने जर आपण या पद्धतीने थोडेसे झाडं लावली तर आपल्या आठवडाभर आरामात थोडा थोडा भाजीपाला वापरता येईल आणि पौष्टिक सुद्धा असणार आहे. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर like, share and subscribe. Thank you for.